नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल शर्मा आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजाचा अर्धा एकराचा प्लॉट आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. यापूर्वी पण आपण भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेत आणि पुढे बी करत राहणार आहोत. चला तर मग आपला स्प्रे करायचा होता. तर स्प्रेचं मुख्य कारण म्हणजे आपल्या पिकावरती येणारा मावा, काळा मावा, त्याला चिकटा देखील म्हणतो आपण, जो ज्वारी असतो तो पिका. आता ज्वारी पीक निघून गेल्यामुळं त्याला कुठलाही सोर्स न राहिल्यामुळे सध्या तो कुठं कुठं ॲक्टिव्ह झाला दिसतोय आपल्या पिकामध्ये. माव्याची लक्षणं काय आहेत? पानं चिकट होणे, पानाची खाली काळी कीड दिसणे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे पानं चिकट होणे. फळं असेल तर फळं चिकट होतं आपलं, त्यामुळे हा पिकामध्ये आपल्या जास्त प्रादुर्भाव होतो. त्यामुळे काय होतं, पिकामधील प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि वेलीचा वाढ विकास चांगला होत नाही. त्यामुळे फळाचा पण वाढ विकास चांगला होत नाही. मग त्याचे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. एक कीटकनाशक दोन्ही म्हणजे दोन कॉम्बिनेशनमध्ये कीटकनाशक घ्यायच्यात, जेणेकरून आपल्या पिकाला पूर्ण कंट्रोल भेटेल. त्यामध्ये शक्यतो हा समस्या जी आहे ती जास्त सेटिंग झाल्यानंतर येते. सेटिंग अवस्था असेल तरी फवारणी संध्याकाळची किंवा सकाळची घ्यावी, कारण की दिवसा मधमाशी फिरत असते. मग कीटकनाशक स्प्रे घेणं दिवसांनी शक्यतो टाळावे. सकाळी 8च्या अगोदर आणि संध्याकाळी 5च्या नंतर स्प्रे घ्यावा. जास्त करून संध्याकाळी जास्त घेतलं तर कधी चांगलं बेटर आहे, कारण संध्याकाळी माशी लवकर निघून जाते. सकाळी टायमिंग असतो तिला, बरोबर आहे. मग शक्य असेल तर संध्याकाळी स्प्रे घ्या, सेटिंग झालं असेल तर मग कधी बी घ्या, काय अडचण नाही. चालेल चल मग चला तर पाहूया मग आपण काय काय स्प्रे करतो आज. तर त्यामध्ये आपण काय केलं आहे, एक कीटकनाशक marshal नावाचं, त्यात कार्बोसल्फान आहे आणि tata manik दोन्ही एकत्र मिक्स करून स्प्रे करतोय. कार्बोसल्फान आहे लिटरला 2 मिली आणि tata manik जे आहे लिटरला अर्धा ग्रॅम, दोन्ही एकत्र मिक्स करून सोबत स्टिकरचे मिक्स करून आपण तिन्हीच एकत्र स्प्रे करतोय. चला तर पाहूया जे काय लक्षणं असतील कुठे प्लॉटमध्ये आणि कसा दिसतो आपल्याला, काय स्प्रे चालतो.
पानाच्या खालून असा काळा मावा जमा होतो आणि वरून पान चिकट चिकट दिसायला सुरुवात होते. असा मावा दिसेल पानाच्या खाली आपल्याला, पाहू शकतो मी. आणि अशी पानं चिकट चिकट दिसायला सुरुवात होते, हात लावला तसं चिकट चिकट जाणून आपल्याला आणि पूर्ण वेलीवरती असं आपल्याला खराब झालं दिसतं. माझ्या आपलं पण जास्त नाही, 1-2 पॅच आहेत फक्त. असं चिकट पान येतं सगळं, हात लावला तसं चिकट लागतं पूर्णपणे. मग अशी कुठं लक्षणं आढळली असली तर आपल्या त्यावरती स्प्रेइंग घ्या, marshal आणि कार्बोसल्फान. आता तुम्ही म्हणता तुम्ही का दिवसा मारता, तुम्ही बघता माझी फळाची साईज काय झाली आज, पूर्ण सेटिंग होऊन गेली, त्यामुळे मी स्प्रे दिवसा पण घेऊ शकतो. मला फक्त सकाळची किंवा संध्याकाळची वाट बघण्याची गरज नाही. तुमच्या प्लॉटमध्ये जर आधी आला असेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी स्प्रे घ्या, दिवसा अजिबात घेऊ नका. बाकी काय समस्या आल्या पिकांबद्दल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.